चला पाहूया आपली कैरी स्पेशल मटकी भेळ.
कैरी स्पेशल मटकी भेळ.
हो, ही आपली पुण्याची बुंदी, हे पुण्याचं मिक्स फरसाण, शेव, कांदा टोमॅटो, स्पेशल गावरान मटकी आहे ही, हळद मिठात उकडलेली. हा मिरचीचा ठेचा आहे. एक गुळाचं पाणी आहे, आपण साखर वापरत नाही, गुळाचं स्पेशल पाणी बनवतो आपण हे. गुळ, चिंच, खजूर. आपण ह्याच्यावरती अशी वरतून शेव पण टाकतो, कुरकुरीत लागते अजूनच. एवढं पाणी टाकून पण आपली भेळ कुरकुरीत लागते, कारण पाण्यामध्ये आपली खजूर असते, गुळ असतो. आणि आपली ही स्पेशल कैरीची भेळ आहे.
कैरी?
हो, आपल्याकडे बारा महिने कैरी असते, तोतापुरी कैरी असते ही कडकमध्ये. ती आपण अशी खिसून लोकांना कैरी भेळ हा एक वेगळा काहीतरी एक प्रकार आहे, त्याच्यामुळे इथं गावरानमध्ये हा माझा स्टॉल आहे स्पेशल. आपल्याकडे बारा महिने कैरी असते, कधीही आले तरी आपल्याकडे बारा महिने कैरी भेटेल.
अच्छा, आता ही भेळ कोणाला पुणेकरांना खायची किंवा बाहेर कोणाला खायची, कुठे भेटेल?
आपल्याला खडकवासला चौपाटीवरती ही भेळ मिळेल. खडकवासला चौपाटीवरती कोमल भेळ सेंटर म्हणून आपला एक स्टॉल आहे, तिथं तुम्हाला स्पेशल कैरी भेळ बाराही महिने, उन्हाळ्या, पावसाळ्या, हिवाळ्या कधीही कैरी खाऊशी वाटली तर खडकवासला चौपाटी.
हं. खडकवासला.
हो,
तुम्हाला अशी कन्सेप्ट कसं सुचली आता कैरीची भेळ बनवावी, पुणेरी मटकी भेळ असताना कैरीचं काहीतरी करावं?
स्पेशल मटका कैरी सगळीकडं म मटकी भेळ, रेग्युलर भेळ भेटते, पण आम्ही एक वेगळं की कैरी भेळ, की कारण की कैरी भेळ आपल्याला, आम्हाला कैरी ही कर्नाटकवरनं येते, सेलर आम्हाला सप्लाय करतो.
अच्छा. हं. दिसायला जबरदस्त दिसते. किती रुपयाला मिळते आपल्याकडे?
पन्नास रुपयाला भेटते ही भेळ.
पन्नास रुपयाला मिळते.
हो.
अच्छा मंडळी, ट्राय करूया. मटकी भेळ खाल्ली पुण्यामध्ये, पण कैरीची मटकी भेळ, कैरी मुलींना मुलींसाठी तर जिव्हाळ्याचा विषय कैरी म्हणजे. आणि अं, पन्नास रुपयाला आहे. अं, मेहनती ताई आहेत. खडकवासल्याला कधीतरी ट्राय करूच, पण अं, ह्या गावरान फेस्टिवलमध्ये ट्राय करतोय. आणि डिसेंबरमध्ये कैरी खायला मिळते. How lucky I am. Try करूया. हम्म. चिंचेचं पाणी आणि कैरी सुपर लागते, जबरदस्त आहे. बाहेरचा कोणता अं, चाट वगैरे खाण्यापेक्षा ना आपल्या पुण्याची पुणेरी मटकी भेळ कधी पण चांगली, एनी टाईम बेस्ट.
सुपर. पुण्याला आला, पुणेरी मटकी भेळ खाल्ली नाही, पुन्हा ट्रिप फुकट गेली. म्हणजे या ट्राय करा आणि पुण्यामध्ये कुठेही भेटेल तुम्हाला, पण ही भेळ तुम्हाला खडकवासला चौपाटीवर भेटेल, कोमल भेळ सेंटर. नक्की ट्राय करा.